नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati यूट्यूबवर तुमचे स्वागत आहे मित्रांनो. आजचा न्यू ब्लॉग आहे मित्रांनो तुमच्यासाठी खास बागडा फ्राय. चला आता बोटीवर बागडा फ्राय बनवूया मित्रांनो. आता आपण मासेमारी केली होती रात्रीच्या वेळी, आपल्याला त्या मासेमारी करून आपल्याला रात्रीच्या वेळी बागडा मासा भेटलेला मित्रांनो. चला ते बागड्या मासा आपण खणामध्ये पॅकिंग केले आहेत, बर्फामध्ये स्टोरेज केले आहेत मित्रांनो. आपल्या स्टोरेजमध्ये बागडे आहेत ते चला काढूया. म्हणजे आपल्या खणामध्ये बागडे पॅकिंग केले आहेत बर्फामध्ये, सर्व काढून आता ते कापायला सुरुवात करूया. चला आता प्रदीप दादा आणि अमोल दादा ते कापायला सुरुवात करा मित्रांनो. चला मित्रांनो, आपल्या खणामध्ये एक टोपला बागडा ठेवला आहे, काढून घेऊया फ्राय करण्यासाठी. आणि मित्रांनो एक टोपलाभर बागडे आपण ठेवले आहेत खणामध्ये. प्रदीप भाऊ काढून घे रे, आणि प्रदीप भाऊ आता काढत आहे टोपलावर बागडे. हे सर्व बागडे आपण कापून घ्यायचे टोपल्यामधले फ्राय करण्यासाठी. चला आता सर्व आपले बागडे आता धुवून घेऊया. चला मित्रांनो, आता सर्व टोपल्यामधले बागडे आपण आता कापायला सुरुवात करूया. सर्व आता बागडे कापायला सुरुवातच आहेत आणि एकदम चांगल्या प्रकारे कापले आहेत प्रदीप भाऊ आणि अमोल दादानी. चला पाहूया कापून पण कसे गेले एकदम छान प्रकारे. थोडेसे बाकी आहेत अजून. सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या आपल्या जेवणामध्ये बागड्याचा फ्राय आहे. पाहूया आज मोठे मोठे बागडे कापले आहेत.
पाहिले मित्रांनो, सर्व बागडा कापून झाले आहेत आणि आता चला फ्राय करायला सुरुवात करूया. चला आता आपण मागे जाऊया आपल्या फ्राय करायला. सकाळची वेळ आहे, खूप छान नजारा आहे. पाहिले मित्रांनो, आपल्या बागड्या माशांना फक्त फ्राय करण्यासाठी हळद आणि मीठ लावून चांगल्या प्रकारे आपण भरायला घेतले आहेत. सर्व आता हे एक एक करून भरले जातील बागडे, हळद आणि मीठ लावून. चला मित्रांनो, आता बागडे माशांना हळद आणि मीठ लावून सर्व रेडी झाले मित्रांनो. चला दहा ते पंधरा मिनिटं आपण ठेवूया, नंतर फ्राय करायला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, ताजे मासे खायला खूप भारी आहे आज. चला मित्रांनो, आता आपण भांड्यामध्ये तेल टाकत आहेत फ्राय करण्यासाठी. चला मित्रांनो, आज आपला जेवणाची वेळ आता सुरुवात होणार आहे मित्रांनो. आणि बागड्या देखील फ्राय झालेल्या आहेत, थोडेसे बाकी आहेत. तर मला वाटतं जेवण खूप छान होणार आहे. बरेच दिवसामध्ये आपल्याला बागडा फ्राय खायला भेटला आहे, मोठा बागडा मित्रांनो. चला आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो. पाहिले मित्रांनो, आपला सर्व बागडा फ्राय झालेला आहे आणि खूप छान प्रकारे झालेला आहे मित्रांनो. मस्त सॉफ्ट, एकदम मऊ मऊ, खायला पण आज खूप भारी होणार. आणि एक मोठी कोलंबी सुद्धा फ्राय केलेली आहेत.
सूरज पदे भाऊ, आता आपण काय बनवणार आहे?
खट.
खट बनवण्यासाठी मित्रांनो कांदे आणि मिरची, लसण,
कांदा पहिला टाकायचा कांदा.
कोथिंबीर. हा मित्रांनो, चला मित्रांनो, आता आपला जेवण वाढायला सुरुवात आहे मित्रांनो. सर्वांना वेगवेगळे डिशेस आहे मित्रांनो. माझीच पहिली डिश आहे मित्रांनो. मंदा मला जेवण जास्तच दे. आज बागडा फ्राय आहे, भरपूर जेवण आज मी आज. पहा मित्रांनो, आज जेवणाचा खूप आनंद घेऊया. आज गरम गरम बागडे फ्राय खाऊया. चला आता आपण थोडा रसा घेऊया. रस्सा घेतल्यावर थोडा सर्वांना दोन दोन बागडे दिले होते मित्रांनो फ्राय केलेले. एकेकाला दोन दोन बागडे फ्राय केलेले मित्रांनो. सर्व सुरुवात आहे मित्रांनो जेवणाची.
ए जेवणा धरा, जेवणा धरा. ए दांडे माझे नको काढत नाही ते.
नमस्कार मित्रांनो, चला या जेवायला या. आजचा बागडा फ्राय आहे मित्रांनो, खूप छान केलेला आहे प्रदीप भाऊने. खाऊया, एकदम मऊ मऊ एकदम, खायला पण भारी एकदम एक नंबर, खूप छान आहे. आज गरम गरम जेवायला पण एकदम भारी आहे. बागडा एकदम जिवंत, ताजे बागडे एकदम खायला एकदम जाम भारी मित्रांनो.
आता काढून ना बनवलं ना.
आपला रघु मामा आहेत आणि बागडा फ्राय आज खायला खूप भारी आहे रघु मामा.
ना भारी आहे.
आज भारी आहे, जेवायला बसले सर्व आपले फॅमिली आहेत. बरेच दिवसामध्ये बागडा फ्राय खायला भेटणार आहेत गरमागरम. चला मित्रांनो, आजचा जेवण आपला खूप छान झालेला बागडा फ्राय. तुम्हाला आवडला असेल मित्रांनो नक्की मला कमेंटमध्ये सांगा आवडला असेल तर. असे छान छान मासे खायला तुम्ही नक्की बोटीमध्ये येऊ शकता मित्रांनो आमच्यासोबत. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आमच्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, जर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. चला.